Ashok मामा हे त्यांना तुम्ही नाव दिलेलं आहे, माझा तो भाई आहे आणि लहानपणापासून अशोक भाईने मला भरभरून प्रेम दिलं. आणि तुम्ही विचारता त्यांचा स्वभाव कसा आहे, प्रचंड हळवा स्वभाव आहे. म्हणजे कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीबद्दल त्याला अप्रतिम प्रेम आहे आणि ते प्रेम त्यांच्या वागणुकीतून लहानपणापासून मला आजपर्यंत जाणवलेलं आहे.
या नात्यामधला इतक्या वर्षांचा प्रवास, एखादा इमोशनल प्रसंग की जो आजच्या घडीला इथे सांगावासा वाटतो की हा प्रसंग मी कधीच विसरू शकत नाही, मामांसोबतचा एखादा इमोशनल आठवण एखादी?
इमोशनल सांगायची झाली तर माझ्या लग्नातलीच सांगायला लागेल. लग्नामध्ये लग्न झाल्यानंतर गोत्र चाटण असा एक प्रकार असतो. यांचं शूटिंग होतं मद्रासला त्यावेळेला आणि लग्न झालं, सगळं झालं, पण ज्या मुमेंटला हे होणार आहे, सकाळच्या फ्लाईटने ते आले, फ्लाईट थोडी उशिरा झाली, पण ते पोचले आणि त्या मुमेंटला ते पोचले. हे एक तुम्ही जे म्हणालात आतून जे वाटतं ते त्या मुमेंटला मला आम्ही प्रचंड आनंदित झालो होतो आणि हळवे झालो होतो.
आणि तो दिवस जेव्हा तुम्हाला फोनवर कळलं की मामांना maharashtra bhushan जाहीर झाला, तो प्रसंग काय?
हे शब्दात सांगता येणार नाही, कारण हे शब्दाच्या पलीकडेच आहे. त्या भावना या फक्त आतूनच असतात आणि प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटावा असा हा पुरस्कार आहे. तेवढाच मला पण त्यांच्याबद्दल अभिमान
आणि मामांनी दिलेली एक शिकवण किंवा एक धडा की जो तुम्हाला कायम लक्षात ठेवावा असं वाटतो आणि इतरांनाही सांगावा असं वाटतो.
आहे. आणि एकच सांगितलेलं आहे, तुला जर आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर ते तुला स्वतःला काम करायला लागेल, कोणाच्या आधाराची गरज घेऊ नकोस. मला प्रॅक्टिसमध्ये त्याने एकही क्लायंट दिला नाही. पहिल्या दिवशी सांगितलं, तुला उभं राहायचं आहे, तुला मी बाकी सपोर्ट देईन, पण तुझं तुला कमवायला लागेल. Thank you.